यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी सध्या नाराज असल्याचं चित्र आहे, कारण की 5 वेळा या मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं. मात्र काल ज्यावेळेस उमेदवारी देण्याची वेळ आली त्यावेळेस भावना गवळी यांची उमेदवारी पक्षाने नाकारल्याचं काल समोर आलेलं आहे. त्यांच्या जागी शेजारच्या जिल्ह्यातील हिंगोली जिल्ह्यातील राजश्री पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर भावना गवळीच्या समर्थकामध्ये कुठेतरी नाराजीचं वातावरण आहे. स्वतः भावना गवळी ही सध्या नाराज असल्याचं चित्र आहे. आज सकाळी त्यांचे वाशिमच्या रिसोड येथील त्याच्या फार्म हाऊसवर ते इथं आले असता सकाळपासून कार्यकर्त्यांची भेटीगाठीसाठी मोठी गर्दी इथं जमली होती. मात्र भावना गवळी हे नाराज असल्याने कोणाची भेट त्यांनी घेतली नाही, नाकारलेली आहे. कालपर्यंत जर विचार केला, काल दुपारपर्यंत मोठी कार्यकर्त्यांची इथं गरोळा राहायचा, रणनीती आखल्या जायची, निवडणुकीत नेमकं कसा प्रचार करायचा, काय रणनीती आखायची, इथं सगळं ठरलं जायचं. मात्र ऐनवेळी पक्षाने उमेदवारी नाकारल्याने भावना गवळी नाराज असल्याचं सध्या तरी चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. 2 दिवसानंतर भावना गवळी हे कार्यकर्त्यांची भेट घेणार आहेत असं कळतंय आणि त्यानंतर पुढचा निर्णय काय घेणार भावना गवळी हे आता समोर येणार आहे. नक्कीच पक्षावर किंवा पक्षश्रेष्ठीवरती नाराज असल्याचं तरी चित्र सध्या भावना गवळीच्या या भूमिकेतून सध्या दिसतंय. नेमकं आता ते काय भूमिका घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मनोज जयस्वाल, ABP Majha, Washim.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.